नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण गुळाची आणि ओल्या नारळाची पोळी बनवणार आहे, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यासाठी मी इथे 1 चम्मच विलायची पावडर घेतलेला आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, सोबतच 2 चम्मच तूप घेतलेला आहे आणि एक मोठी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गुळापेक्षाही थोडीशी मोठी वाटी आपण इथं नारळाचा किस घेतलेला आहे. हे ओलं नारळ आहे मंडळी आणि मी छान असं किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे किसू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर चला तर आता आपण पटकन आपली कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी मी ते 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण मैदा किंवा काहीही आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण की मैदा हा आपल्या हेल्थसाठी चांगला नसतो, त्यामुळे आपण अवॉइड करायचं की मैदा यूज करायचा नाही. तर बघा, या ठिकाणी मी थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर आपली जे कणिक आहे किंवा जो आपण डो तयार करणार तो मस्त असा लवचिक होण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तूप टाकूया. तुम्ही या ठिकाणी जास्त तूप टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण की जितकं तुम्ही तूप टाकणार तितकी तुमची कणिक मस्त अशी मळून तयार होणार. तर बघा, जे आपण तूप टाकलेलं आहे ते पूर्ण कणकीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे हळद टाकलेली आहे आपण त्यांनी मस्त असा कलर येतो आपल्या पोळीला, म्हणून मी तसं हळद टाकलेली आहे या ठिकाणी. तर बघा मंडळी, सोबतच आपण थोडंसं पाणी टाकलं आहे. आपण 2च वाटी कणिक घेतलेली आहे म्हणून जास्त पाण्याचा वापर करायचा बिलकुल नाही. तुम्ही जर जास्त करत असाल तर तुम्हाला थोडं पाणी जास्त लागेल, पण मला इथे जास्तीत जास्त 1 कप पाणी लागलेलं असणार, कारण की मंडळी मी इथे 2च वाटी कणिक घेतलेली आहे आणि म्हणजे कणिक पण अशी छान मस्त मळून जाते 1 कप पाणी टाकल्यानंतर. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे आणि या कणकीला आपल्याला आता 5 ते 10 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, जेणे की आपली कणिक जी आहे ते मस्त अशी तयार होऊन येणार. तर बघा, मी इथे थोडंसं तूप टाकत आहे आणि तूप लावून याला मस्त असं झाकून ठेवणार 5 ते 10 मिनिट, कारण की तोपर्यंत मला करायची आहे दुसरी तयारी, म्हणजेच की आपला गूळ आणि जे याचा किस आहे, नारळाचा किस आहे, तो छान असा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी अशा प्रकारे कणकीला करून आता मस्त असं झाकून ठेवणार आहे 5 ते 10 मिनिट, कारण की तुम्ही जेवढं कणकीला रेस्ट देणार तेवढं तुमची कणिक मस्त अशी लवचिक होणार आणि पोळीसुद्धा मस्त बनणार. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला ते साहित्य टाकायचं आहे. सगळ्यात आधी मी ते या ठिकाणी गूळ टाकत आहे. पूर्ण 1 वाटी गूळ आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सोबतच 1 वाटी जो खोबऱ्याचा किस आहे तो सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. पूर्ण टाका मंडळी, खोबऱ्याचा किसाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवा आणि जे आपला गूळ आहे तो थोडा कमी सुद्धा ठेवला तरी चालेल. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुलही म्हणजे यात गळे राहिले पाहिजे नाही गुळाचे, पूर्णपणे हे सॉफ्ट आणि मस्त असं झालं पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत आपल्या गुळाचं पूर्णपणे असं पाणी होत नाही तोपर्यंत. तर मी अशा प्रकारे 5 ते 6 मिनिट याला कंटिन्यू मिक्स करत राहत होती आणि त्यानंतर गुळाचं पाणी झाल्यानंतरच आपण मस्त असे त्याचे गोळे बनवून घेऊया. तर बघा या ठिकाणी मी जे विलायची आणि मीठ घेतलेलं होतं थोडंसं, ते सुद्धा मी या ठिकाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर मला याचे गोळे बनवायचे आहे, त्यामुळे मी ते अर्धा चम्मच ते पाऊण चम्मच या ठिकाणी तूप टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा मंडळी, खूप छान अशी पोळी बनून तयार होते. आणि हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण की मी या चॅनलवर मस्त अशा गावरान रेसिपी घेऊन येत असते. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी अशा प्रकारे हे पूर्ण जे खोबरं आणि जो गूळ होता त्याला छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याचे मस्त छान असे गोळे बनवून घ्यायचे आहे, म्हणजेच की जसे आपण लड्डू बनवतो तशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. कारण की तुम्ही जर अशा प्रकारे बनवून घेणार तर तुम्ही जेव्हा पोळी लाटता तेव्हा पटकन असं ठेवायचं आणि लाटायचं, म्हणजे असं टेन्शन नाही राहत 10 वेळा हात भरायचा. तर बघा हाताला थोडंसं तूप लावून घ्या. तूप लावल्यानंतर बिलकुलही गोळा तुमच्या हाताला चिटकणार नाही, कारण की गुळाला चिकटावा असतो, त्यामुळे हाताला तूप लावणं खूप आवश्यक आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक बनवून दाखवला, अजूनसुद्धा मी एक बनवून दाखवते, कारण की गुळाचा हे चिकटपणा राहतो. मी या ठिकाणी जुना गूळ वापरलेला आहे, त्यामुळे थोडा जास्त चिकट आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी हाताला तूप लावायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला मस्त असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर बघा या ठिकाणी मी संपूर्ण गोळे बनवून घेतलेले आहे. जेवढा आपण खोबऱ्याचं किस आणि गूळ घेतला होता त्याचे पूर्ण गोळे असे बनवून घेतलेले आहे. तर बघा मंडळी, 10 ते 15 मिनिट झालेले आहे जवळपास या कणकीला ठेवण्यात, कारण की मला थोडा टाईम लागला गुळाला हे करायला. तर बघा या ठिकाणी मस्त अशी आपली कणिक एकदम लवचिक झालेली आहे, मस्त नरम झालेली आहे, बिलकुलही अशी चिपचिपी झालेली नाही आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ट्राय करा, जेणे की तुमची ही रेसिपी परफेक्ट येणार आणि कुठेही तुम्हाला अडचण जाणार नाही ही रेसिपी बनवण्यात. तर बघा मंडळी, मी आधीच सांगत आहे तुम्हाला, या ठिकाणी आपल्याला मैद्याचा वापर करायचा नाही आहे बिलकुलही. आणि बघा थोडंसं आता मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतरच आता मी एक उंडा घेतलेला आहे, म्हणजे थोडासा तोडून, आणि त्यानंतरच आपल्याला असा गोल करून घ्यायचा आहे, थोडंसं त्याला पीठ लावायचं आहे. पीठ लावल्यानंतर आपल्याला अशी चाकोली तयार करून घ्यायची आहे, कारण की त्यामध्ये आपण मस्त असा आपण जो गोळा म्हणजे आपण लड्डू तयार केलेला आहे तो यामध्ये ठेवूया. तर बघा मंडळी, मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे, जवळून दाखवत आहे, जेणे की तुमची पोळी चुकली नाही पाहिजे बिलकुलही. तर जो आपण एक गोळा घेतलेला आहे तेवढाच ठेवायचा, बिलकुल जास्त ॲड करायचं नाही आहे, कारण की मंडळी कसं आहे ना, जास्त टाकणार तुम्ही तर फाटून जाणार. आता मी जवळून दाखवत आहे तुम्हाला हे पूर्ण संपूर्ण रेसिपी, कारण की मंडळी कसं आहे ना, तुम्ही बनवता त्यावेळेस थोड्याशा चुका किंवा काही होतं तर मग तुम्ही लगेच येऊन कमेंट करता, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस ही जवळून दाखवत आहे. तर बघा, आपल्याला पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. वरचा जो उंडा उरतो तो बिलकुल तोडून टाकायचा नाही किंवा म्हणजे काढून टाकायचा नाही, कारण की तुम्ही जर काढणार तर मधातून फाटून जाणार पोळी. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मस्त हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, बिलकुलही यावर जास्त भार टाकायचा नाही, कारण की तुम्ही जेवढं लाटून घेणार तेवढी मस्त अशी पोळी मस्त अशी बनवून तयार होणार. थोडा वरतून तुम्हाला गूळ दिसणार, पण बिलकुल टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की गूळ जो आहे तो बिलकुलही पोळीच्या बाहेर निघणार नाही आणि असा चिकटपणा होणार नाही, कारण की मी हमेशा बनवते म्हणून मला माहिती आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दाखवते, थोडा गूळ वरतून दिसत आहे पण बिलकुलही बाहेर निघणार नाही गूळ, आणि पोळीसुद्धा अशी चिपचिपी होणार नाही आहे, कारण की आपण या ठिकाणी तुपाचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही जर तूप खात नसाल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर करा. तर बघा, गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर मस्त असं आपण तूप लावून घेऊया, कारण की पोळी तर बिलकुल चिपकणार नाही, पण आपली पोळी अशी वरतून मस्त अशी खरपूस भाजल्या गेली पाहिजे, त्यासाठी मी या ठिकाणी तूप लावलेलं आहे. तर 2 ते 3 मिनिटातच तुमची पोळी अशी मस्त झालेली की तुम्ही बताशाला पलटी करा. तर बघा मंडळी, या ठिकाणीसुद्धा तुम्हाला वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जास्त जास्त नाही लावायचं, थोडंसं तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे, कारण की कसं आहे ना, मस्त आपण जसं जसं तूप लावणार तसं तसं ही पोळी मस्त अशी बनून तयार होणार. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी मी आता याला पलटूनसुद्धा दाखवते तुम्हाला. तर बघा, मागूनसुद्धा अशा प्रकारे झालेली आहे, गूळ बिलकुलही बाहेर निघणार नाही. तुम्हाला पोळीतून गूळ दिसणार, पण तुम्ही जेव्हा तव्यावर भाजणार पोळीला किंवा शेकणार तर तुम्हाला बिलकुलही गूळ बाहेर दिसणार नाही आणि तवासुद्धा बिलकुलही चिकट होणार नाही आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण अशा प्रकारे मस्त अशी पोळी भाजून घेतलेली आहे. मी इथे विकतची कणिक वापरलेली होती म्हणून तुम्ही बघू शकता, विकतच्या कणकीत म्हणजे चांगले गहू असले की थोडासा चिकटपणा असतो कणकीला, त्यामुळे मस्त अशी पोळी बनून तयार होते. तर तुम्ही जर राशनचे वापरत असणार मंडळी गहू तर त्यानेसुद्धा मस्त बनते, बिलकुलही टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त 10 ते 15 मिनटं छान असं भिजत ठेवा कणकीला.
तर बघा, आपली पोळी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. खूपच छान लागते मंडळी, टेस्ट तर अप्रतिम अशी या पोळीची येते. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मुलांना डब्यात किंवा कुठे जात असणार तर ही पोळी 3 ते 4 दिवस मस्त अशी राहते, बिलकुलही खराब होत नाही आणि टेस्ट तर बरं विसरणारच नाही आहे कोणी. तर बघा, अशाच प्रकारे मी दुसरी पोळीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकून दाखवते. तर बघा, दुसरी पोळीसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. त्यालासुद्धा आपल्याला असंच तूप लावून घ्यायचं आहे आणि पलटी करायची आहे. ही पोळी पण मस्त बनलेली आहे आणि अशाच प्रकारे मी सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि बिलकुलही म्हणजे अशा फाटणार नाही किंवा तुटणार नाही, मस्त अशा होऊन तयार होणार, म्हणजे मस्त अशा बनणार. तर बघा मंडळी, आपली ही रेसिपी आता कंप्लीट झालेली आहे. मी दोन्ही पोळ्या बनवून दाखवलेल्या आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. तर बघा मंडळी, आपल्या संपूर्ण पोळ्या तयार झालेल्या आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा बरं का. चला तर मंडळी, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच आणि नवीन रेसिपीसोबत. तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि एन्जॉय करा आणि माझ्या रेसिपी बनवत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.